मूल शहरात सध्या नगर परिषद निवडणुकीचे वातावरण चांगलेच रंगत आले आहे. भारतीय जनता पार्टीकडे नगरसेवक पदासाठी मोठी ओढ निर्माण झाली असून इच्छुक उमेदवारांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर आज मूल येथील श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयात आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी इच्छुक उमेदवारांसोबत फेस टू फेस चर्चा केली. या बैठकीत प्रत्येक प्रभागातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नेते उपस्थित होते. सुधीर मुनगंटीवार यांनी उमेदवार निवड प्रक्रियेत संघटन शक्ती, जनाधार आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद या निकषांवर भर देण्यात येणार असल्याचे सांगितले. आता या चर्चेनंतर प्रमुख कार्यकर्त्यांसोबत सल्लामसलत करून भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा लवकरच होणार असल्याची माहिती मिळत आहे. निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून सर्व राजकीय पक्षांकडून तयारी जोरात सुरू आहे.